हे दे ते
दोन तीन वेळा अटकलं बी मला. चला मेसेज करा पटापट. काय नाही बोलणं बंद आजपासून. <laughs> बरं बरं बरं, आजपासून ना, उद्यापासून चालू ना. आता 12 नंतर चालू होणार दुसरा दिवस. आजपासून फक्त आज, उद्यापासून चालू. फक्त सव्वा घंटा बाकी आहे. 11:15 झाले, पाऊण तास बाकी आहे फक्त दुसरा दिवस निघायला. चला रे हो, पटापट मेसेज करा. आपले राकेश दादा आले. मनीषाताई नमस्कार, लाईक डन, thank you Rakesh दादा.
ते दे बेटा इकडे. ते दे, ते आण ते. होय बेटा, ते आण. ते आण आण.
नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण राकेश दादा?
आण ना ते.
शेतकरी भाऊ नमस्कार. मनोज दादा नमस्कार करताय आपले राकेश दादा तुम्हाला. अनिताताई नमस्कार करताय आपले राकेश दादा.
हे बघ.
हो हो, दादाचं पण जेवण झालं. दादा तुमच्या लाईव्हला मला जमलं नाही आज यायला, थोडं कामात होती मी, त्याच्यामुळे राकेश दादा तुमच्या लाईव्हला नाही येऊ शकली. पण लाईव्ह बघितली मी आणि तुम्हाला मेसेज केला मी, कमेंट केली मी तुमच्या लाईव्हला.
घ्या.
नमस्कार राकेश दादा. मनोज दादा नमस्कार म्हणताय राकेश दादा तुम्हाला. राकेश दादा राजूभाऊ नमस्कार करताय. राजू दादा गेले दादा, त्यांची लाईट कोमात आणि काय असा मेसेज टाकला होता त्यांना. राजूभाऊ जो लाईट कोमात, राजूभाऊ जोरात आणि गुड नाईट अशी कमेंट केली होती, बाय बाय ताई म्हणून, कारण त्यांच्याकडे लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. आणि ताई म्हणताय नमस्कार राकेश दादा, झालं का जेवण? राकेश दादा तुमचं जेवण झालं? आपल्या अनिता ताई विचारताय, नमस्कार करताय.
हे घाल.
शेतकरी दादा म्हणताय कधी असते लाईव्ह त्यांची? आता 9 वाजता असते त्यांची लाईव्ह, रात्री 9 वाजता आणि सकाळी घेतात ते दुपारी. पण आता रात्री 9 वाजता लाईव्ह राहते आपल्या राकेश दादाची, 9 9:30ला. माझी लाईव्ह 9 नंतर कधी पण असते रात्री. हा तेच सांगते मनोज दादाला, दादा 9 नंतर लाईव्ह राहते आपल्या राकेश दादाची. ते 9:45 10 वाजेपर्यंत घेता आपले राकेश दादा. मोनाली म्हणते हॅलो डिअर. हॅलो मोना, कशी आहेस?
दीदी तेरे को लाई.
हा हे बघा दीदी लाईव्ह बघते. बंद करा मोबाईल, फोडशील.
हो, जेवण झालं आपल्या राकेश दादाचं. हे बघा, माऊ लाईव्ह बघते. <laughs> हे बघा, <laughs> माऊ व्हिडिओ काढते. हे बघा, <laughs> माझी माऊ व्हिडिओ काढते. छान छान व्हिडिओ काढ माऊ. <laughs> व्हिडिओ काढते, मी बघते ना, तशी करायला बघते ते. हॅलो डिअर, आपली मोना म्हणते, हॅलो डिअर, कशी आहेस? मनोज दादा म्हणता, उद्या हजेरी लावतो मग, खूप छान असते. मी ऐकलं होतं तुमची छान राहते त्यांची लाईव्ह. माऊ, माऊ काय करताय? माऊ खेळते दादा. हे बघा, मोबाईल वगैरे बघते, व्हिडिओ व्हिडिओ खेळते माऊ. हे बघा दादा, <laughs> व्हिडिओ काढायचं. लाईव्ह बघते आपली. मी लाईव्ह करते ना, तिच्या पप्पाच्या मोबाईल मध्ये लाईव्ह बघते. हे बघा, <laughs> मोबाईल फोडते डायरेक्ट. अनिता ताई म्हणताय माऊ झोप. माऊ झोपत नाही ताई, ते मला झोपवते पण ती नाही झोपत. राकेश दादा म्हणतात शेतकरी भाऊ धन्यवाद. आपले राकेश दादा धन्यवाद करताय आपल्या मनोज दादाचा. मोनाली म्हणते माऊ स्माईल केली मोनालीने. Thank you मावशी, thank you Mona मावशी. गुड नाईट माऊ, गुड नाईट मावशी, गुड नाईट मोना. काय बेटा, द्या ना, द्या ना. राकेश दादा म्हणता माऊचं पण लाईव्ह चालू आहे का? <laughs> हो दा, तिची पण लाईव्ह चालू आहे. काय देता नाही बेटा पप्पा? घे घे घे. हो, माऊची पण लाईव्ह चालू आहे राकेश दादा. आपले शेतकरी म्हणताय, ते गुलाबी साडी लावून द्या मुलाच. आपले शेतकरी दादा म्हणताय मला सब केलं का नाही राकेश दादा? हो.